नमस्कार. आज आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून पखालपूरला निघालेलो आहे. आज अंगारकी चतुर्थी आहे आणि क पखालपूरचं गणेश मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारा हा गणपती आहे. पखालपूर गणेश मंदिर हे पंढरपूरच्या उत्तर दिशेला पंढरपूरपासून सहा किलोमीटर अंतरावर कळकम, डुंबरे, मेटापूर, बाबुळगाव आणि गुरसाळे या पाच गावांच्या वेशीवर हे प्राचीन गणेश मंदिर आहे. या गणेश मंदिराचा उल्लेख गणेश कोशातही आढळतो. राज्यातील अनेक शहरातून आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे येणाऱ्या काही दिंड्या या गणेश मंदिरात मुक्कामाला असतात. अशा ह्या नवसाला पावणाऱ्या गणेशाची आख्यायिका पण छान आहे बरं का. पंढरपूरमधील एक गणेश भक्त दरवर्षी काशीजवळ असलेल्या पखालपूर येथील गणपतीच्या दर्शनाला जात असे. पण त्याचे वय झाल्यानंतर त्याला एवढा लांबचा प्रवास करणे शक्य होईना. आपल्या पखालपूरच्या एका भेटीत त्याने गणपतीसमोर आपले गाऱ्हाणे मांडले. प्रकृती अस्वास्थ्यामुळे पुढच्या वर्षी मला येणे अशक्य आहे. काय करू तूच सांग बाबा, मार्ग सुचव काहीतरी. आणि त्याच रात्री गणपतीने स्वप्नात दृष्टांत देऊन सांगितले की तुला इकडे येणे शक्य होणार नसेल तर मीच तुझ्याबरोबर येतो पंढरपूरला, पण अट अशी आहे की मी तुझ्या मागे येईन, पण संपूर्ण प्रवासात मागे वळून पाहायचे नाही. आणि मग प्रत्यक्ष गणपती आपल्यासोबत येत आहे या आनंदात तो गणेश भक्त परतीचा प्रवास सुरू करतो. पंढरपूर जवळ येईपर्यंत त्याला खात्री वाटत नाही की गणपती आपले मागे आहे की नाही, म्हणून तो जवळ आल्यावर शंका आल्यामुळे पाठीमागे वळून पाहतो. मागे वळून पाहिल्यानंतर गणपती तर मागे होता, परंतु अटीप्रमाणे तो त्याच जागी स्थिर झाला आणि त्या ठिकाणी मग गणपतीचे मंदिर उभारण्यात आले. काशीजवळच्या पखालपूरचा हा गणपती असल्यामुळे या मंदिरालाही पखालपूर गणपती असे नाव पडले. तर अशा ह्या गणपतीला आम्ही आज आलेलो आहे. रांगेतून दर्शन घेणार आहे. गर्दी खूप आहे आणि प्रचंड मोठी भली मोठी रांग आहे. जवळजवळ दहा ते बारा रांगा त्यांनी केलेल्या आहेत छान बांबूच्या, आणि त्याच्यामधनं आम्ही दर्शन घेत आहे. जवळजवळ आमची सहावी का सातवी रांग आहे दर्शनाची. साधारणपणे आम्हाला एक तासभर तरी दर्शनासाठी लागेल असा अंदाज आहे. आता आपण गणपतीचं मंदिर पण पाहणारच आहोत. हे बघा, हे हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी रचनेचं आहे. त्यात चार दगडी खांब आहेत आणि आतमध्ये गेल्यावर संपूर्ण दगडी बांधकाम आहे. वज्रपीठावर गणपतीची भव्य आणि सुंदर मूर्ती आहे. आपण पाहूया आत गेल्यावर गणपतीची मूर्ती. रांगेतून आत गेलं की हे बघा, दगडी बांधकाम आहे सगळं छान. शिखर पण दिसतंय. शिखरावरही अनेक शिल्प कोरलेली आहेत आणि मंदिरातही बऱ्याच ठिकाणी शिल्प कोरलेली आहेत. आणि गणपतीच्या मूर्तीच्या पाठीमागे जी प्रभावळ आहे त्या प्रभावळीवर पण सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आपण जवळ जाऊन पाहूयात. आणि मंदिराच्या त्या प्रभावळीवर हंस आणि मोर पण आहेत. आणि मंदिराच्या दोन्ही बाजूला मूर्तीच्या शेंदूर चर्चित शिळा आहेत. रिद्धी आणि सिद्धी असल्याचं सांगितलं जातं. तर हे बघा, हे आता हे जे आहे ना खांब, इथे आहे रिद्धी सिद्धी आहे आणि त्याच्या शेजारी गणपती आहे. खूप सुंदर आहे मूर्ती बघा, खूप छान आहे. आणि असं हे हेमाडपंथी मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गणपती मंदिराला एकदा तरी नक्कीच भेट द्या. धन्यवाद.